आज पहली पहली या सगळ्यांना आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सुरू आहे आणि त्याच्यात जी माहिती काही तिथं दिल्ली सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये घेतला ते स्वतः महात्मा फुल्यांशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहे एक फटाचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्या येतोय असं मला स्वच्छ दिसत पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकतरीच ही भूमिका घेणं हे काही होईल नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उद्धवच या सगळ्या प्रश्नाचा संबंधित केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसतं देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये दे। हा फॅस उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाने के ते केला तर त्यांना बोलून द्यायचा नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर त्यामुळे एक सुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सवन संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललंय इथपर्यंत शिवी ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात तुमचाही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे लाभांच्या उपचारातलं स्पष्ट झालेलं आहे आणि वादी खाते की असा फायदा जे आवश्यक आहे तो आज लावल्या हा देशाचे राहणार नाही सत्यता गैरवापर आणि वेळ्या वेळ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्यात सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना मत हो मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी पण तुमचा विश्वास बसायला काय होत ऍड करण्यासाठी जिश्च माझ्या हातात त्याचा नाही काही लोकांनी केले हे या पद्धती व्यक्त्यांना शक्य आहे केलं जाईल त्यात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्या विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या चौकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही त्या संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची ती अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकच बाळासाहेब अशी माहिती अनेकांनी दिली आधार दिली आणि त्याचा विचार हात करावा लागेल काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्यात या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित नसून हे जे विजय आधारे हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय सोमवारी जी। मंगळवारी त्याच्यात काहीतरी लिहिले होईल पंधरा टक्के मतं सेट केली गेली असं सांगितलं जातं खरंच मला विश्वास बसतोय का या गोष्टी आधी व्यवसाय नव्हता आता ते सत्तेत असं व्यसत दिसायला लागले साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री मंत्री होणार नाही तर दुसरे स्थापन होत जन्मच असं आहे की इतकं स्वस्त व्हावत असताना या राज्यात सरकार लढत नाही आज इस फार सारे होने की शक्यता यह अर्थ स्वच्छ है कि लोक बहुमत हा विषय कहीं महत्व से के के नहीं जी कहीं चलते हैं नहीं का